मित्रांनो, दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण अद्यापही कित्येक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यातला माझा तेविसावा प्रश्न असा आहे की या प्रकरणावर, म्हणजे या दाभोलकर हत्या प्रकरणाच्या तपासावर माननीय, सन्माननीय, आदरणीय, परमादरणीय, महाआदरणीय, महामहिम किंवा आणखी जी काही बिरुदं लावली पाहिजे ती सगळी लावून आणि उच्च न्यायालयाचा जेवढा आदर राखला पाहिजे त्याच्यापेक्षा शंभर किलो जास्त आदर राखून मी हे असं विधान करतो की या प्रकरणाच्या तपासावर न्यायालय म्हणजे उच्च न्यायालय बरं का, आता सगळी बिरुदं पुन्हा लावत नाही, पण ते लक्ष ठेवून होतं आणि त्याचे सगळे आदेश बरं का त्या त्या वेळचे ह्याच्यावर आहेत, संकेतस्थळावर उच्च न्यायालयाच्या. ते आदेश जर वाचले तर असं लक्षात येतं की अतिशय महाभयंकर गंभीर गांभीर्याने उच्च न्यायालय या सगळ्याकडे बघत होतं. उच्च न्यायालयाने तपास यंत्रणांना सांगितलं की त्या दाभोळकर खानदानाच्या जे कोण आहेत त्यांचे फॅमिलीवाले, त्यांचंही म्हणणं विचारात घ्या. त्यासाठी जागा, वेळ इत्यादी पण न्यायालय लक्ष ठेवून होतं. कुठे त्यांचं म्हणणं ऐकून घेणार, कसा त्या दृष्टीने तपास करणार. अनेक तपास यंत्रणा बंद लिफाफ्यात, म्हणजे न्यायालयाचा आदर आहे बरं का, जे काय ते आपल्याकडे न्यायव्यवस्थेमध्ये सगळं उघड उघड आणि जे काही ते पारदर्शकपणे चालतं. भले दाभोळकर हत्या प्रकरणात चार पाचशे बंद लिफाफे कोर्टाकडे गेले असं मला कळलं, पण न्यायालयाचा आदर त्या बाबतीत तडजोड नाही. मला म्हणजे आदर म्हणजे आदर, मी न्यायालयाचा आदर करतो, असो तो त्या जागी. पण असे बंद लिफाफे गेले होते. आणि गंमत काय माहितीये का हो, आता हे संपलं म्हणजे माझी स्वतःची याचिका होती की सुप्रीम कोर्ट असं म्हणालय की एकदा चार्जशीट फाईल झालं की ट्रायल कोर्टाचा कन्सर्न, मग मॉनिटरिंगची गरज नाही. ते जोडून मी याचिका केली तेव्हा मग उच्च न्यायालय म्हणालं नाही, मग आता मॉनिटरिंगची गरज नाही म्हणून. आणि मग मॉनिटरिंग थांबलं. पण ह्या संपूर्ण कालावधीत आता खटला संपला, आता बंद लिफाफ्यामध्ये जे काही न्यायालयात देण्यात आलं होतं वेळोवेळी, ती शेकड्यांनी लिफाफे आहेत असं मला कळतं बरं का, म्हणजे कदाचित ती शंभरच असतील, दोनशे नसतील. पण त्यात काय होतं नेमकं, ते कधी बाहेर येणार का येणारच नाही? आहे कोणाकडे उत्तर याचं?